हाय फ्रेंड्स, आज आपण जातोय इगतपुरी तालुक्यातील खैरगावजवळील मोरधन किल्ल्यावर. याच्या आधी पण आपण मोरधन किल्ल्याचे बरेच ट्रेक केलेले आहेत, तरी पण आज किल्ल्याच्या उत्तर टोकाला एक नेढ आहे, ते नेढ पाहण्यासाठी आपण आज जातोय.
जय शिवराय मित्रांनो.
तर नेढ म्हणजे नक्की काय? वारा आणि पाऊस यांमुळे अपक्षरण होऊन गुफेची मागची बाजू ढासळते व डोंगरामध्ये एक आरपार पोकळी तयार होते, त्याला नेढ म्हणतात. आत्ताच आपण नेढ्याचा भाग बघितला. चला तर आता आलोच आहोत तर वरती किल्ल्याच्या पठारावर जाऊन येऊ. तर फायनली आपण पोहोचलो किल्ल्याच्या पठारावरती. खाली आपण दृश्य बघू शकता.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.